नमस्कार, मी प्रतिनिधी विश्वास तुरपरे. आपण पाहतात Bahujan Hitay Live channel. पावसाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. पवना धरणामधून मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग होत असताना आपण हा पहिलाच दिवस पाहतो की मोठ्या प्रमाणामध्ये MIDC भाग आपण बौद्धनगरमध्ये पाहिलेला आहे.
थांबा.
ज्या भागामध्ये पाणी शिरलेला आहे तो भाग आपण पाहतो पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालेला आहे. सर्वसामान्य मोठ्या प्रमाणामध्ये आपण नुकसान झालेले आपल्याला पाहायला मिळालेले आहे.
नाही नाही, ते प्रत्येकला घ्या पहिले. प्रत्येककडे जाऊन कर.
आपण ज्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे असे सर्व जे घरं आहेत तर ते रोजंदारीवर काम करणारे लोक आहेत आणि ह्या लोकांचं सर्व जे व्यवहार जो आहे रोजच्या दैनंदिन व्यवहारावर आहे आणि अशा लोकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आपण पाहत आहात.
गोटा बघ.
आपण या दृश्यामध्ये पाहतात की मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलेलं आहे. प्रत्येक घरामध्ये आपण पाणी शिरलेलं आहे. लोकांची मोठ्या प्रमाणामध्ये जी नुकसान झालेले आहे. तर मी विनंती करतो की MIDC परिसरामध्ये आताच लाईव्ह काही व्हिडिओ आलेल्या होत्या आणि या परिसराला मी स्वतः भेट देत असताना पाहिलेलं आहे की खरोखर या लोकांना मदतीची आवश्यकता आहे. त्यांना जनजीवन सगळं त्यांचं विस्कळीत झाल्यामुळं त्यांना जीवन आवश्यक वस्तू असा कुठल्याही आर्थिक मदत असावं किंवा कपडे, ज्या प्रकारची तुम्हाला मदत करता येईल ते आपण मदत करण्याचा आपण खऱ्या अर्थानं आपण प्रयत्न केला पाहिजे. आपण पाहतात की Bahujan Hitay Live चॅनलच्या माध्यमातून प्रत्यक्ष आम्ही बौद्धनगर, रमाबाई नगर, गिरजाबाबा मंदिर आणि आंबेडकर कॉलनी या परिसरातला संपूर्ण भाग दाखवलेला आहे आणि प्रशासनाने याची खबरदारी घेऊन म्हणून त्वरित ह्या लोकांना स्थलांतर करून त्यांना काय आर्थिक जी काय मदत करता येईल ती प्रशासनाच्या माध्यमातून लवकरात लवकर आपण करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
त्यांका हो ना जरा.
पाहत राहा Bahujan Hitay Live channel. मी सर करायचा.
आपण हे रंबाईनगरचा परिसर पाहतात की रंबाईनगरमध्ये आतमध्ये पूर्ण रस्त्यास पूर्ण भरलेला आहे पाण्याने. हे दृश्यामध्ये आपण पाहतात की पाण्याचं प्रमाण वाढतच चाललेलं आहे, कमी होत नाही. अशा परिस्थितीमध्ये पाण्याचं प्रमाण पहा, तिथून माणूस येताना तुम्हाला दिसत असेल की मोठ्या प्रमाणात पाण्याचं जे आहे ते क्षेत्र वाढलेलं आहे. अशा भागामधून जे पाणी आहे ते प्रमाण किंचित पाहतात की पाण्याचं प्रमाण पुढं वाढणारच आहे. पाऊस कमी होत नाही, पाऊस वाढतच चाललेला आहे. संपूर्ण दुकानं, घरं यामध्ये पाणी शिरलेलं आहे. काही लोक वस्तू ज्यांना शक्य आहे तेवढ्या त्यांच्या वस्तू आवश्यक त्या घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. खाली फोटो काढायचा आणि याला
लोक फ्रीज बीज उचलून घेऊन जायला लागले. गौरव.
नाही नाही, त्यांना काढून दे ना, घरात पाणी होतं.
पुढे जायचंय का?